नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, रागावलेली काव्या आता बाहेर आलेली असते आणि सर्वजण पार्टी एन्जॉय करण्याची वाट पाहत असतात. केक देखील अजून कट झालेला नसतो. त्यामुळे पार्थ नंदिनीला म्हणतो, या पार्टीचं इनिशिएटिव्ह तुम्ही घेतलं होतं, त्यामुळे सर्वप्रथम तुम्ही केक कट करा, असं तो जीवाला देखील म्हणतो. जीवा आणि नंदिनी एकमेकांकडे पाहतात आणि केक कट करण्यासाठी नंदिनी सुरी पुढे करते, तेव्हा जीवासुद्धा तिच्या हाताला हात लावतो आणि तिचा हात घट्ट पकडून ठेवतो. तेव्हा सर्वांनाच खूप आनंद होतो. अधूनमधून जीवा सारखंच काव्याकडे पाहत असतो. काव्याची नजरसुद्धा जीवाच्या हातावरती पडते, कारण नंदिनीच्या हाताला हात त्याने लावलेला असतो, त्यामुळे काव्याला धक्का बसलेला असतो आणि काव्या हे सगळं पाहू शकत नसते. नंदिनी तर खूपच खुश होते आणि जीवाकडे पाहते. काव्या आपली नजर दुसरीकडे वळवते, कारण तिला हे पाहत नसतं की जीवाने ताईचा हात घट्ट पकडून ठेवला आहे. त्यानंतर काही वेळानंतर दोघे एकमेकांना केक चारतात. पुन्हा रागातच जीवा देखील केक घेऊन कट करत तो पहिला बाईट जो असतो तो नंदिनीला चारत असतो आणि रागातच तो काव्याकडे पाहत असतो. बिचाऱ्याच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. जीवाने केक भरवणं हा फक्त माझा हक्क आहे आणि तो माझ्या ताईला मिळतो आहे हे पाहून काव्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं, परंतु जीवाला त्याचं काहीच वाटत नसतं, वाटत असतं, परंतु तो तसं रिॲक्ट होत नसतो. जीवाच्या हातातून नंदिनीने प्रेमाने केक खाल्लेला असतो आणि नंदिनीसुद्धा केक हातात घेते आणि जीवाला भरवते. तरी जीवाची नजर फक्त काव्यावरती असते. काव्याचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. जीवा केक खाऊन झाल्यानंतर काव्याच्या समोरच जाऊन उभा राहतो आणि सुरी हातात घेतो. पार्थ काव्याकडे हळूच पाहतो. काव्यासुद्धा त्याच्याकडे पाहत असते. जीवाची नजर दोघांवरती असते. त्यानंतर पार्थ हा तिला खुणावतो. काव्यासुद्धा पार्थच्या हाताला हात लावते. हे पाहून जीवाचा जळफळाट झालेला असतो. त्याला देखील खूप वाईट वाटत असतं, परंतु काव्याचाही नाविलाज असतो. दोघे एकत्र मिळून कट करतात. ते पुन्हा पुन्हा एकदा त्या दोघांनाही 1 मंथ ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा देतात आणि जोरातच सगळेजण टाळ्या वाजवतात. घरातील सगळेजण खूप आनंदी असतात. जीवाला खूप राग आलेला असतो की काव्याने केकचा छोटासा बाईट हातात घेतलेला असतो आणि तिची अजिबात इच्छा नसते की पार्थला केक भरवावं, परंतु घरातील सर्वजण तिला फोर्स करत असतात. जीवा रागातच काव्याकडे अजूनही पाहत असतो. त्यानंतर पार्थ हा हसतच काव्याकडे पाहतो. त्याला वाटत असते की आता आपल्याला एक बाईट ती चालणार आहे, परंतु काव्या तसं करत नाही. एक तुकडा हातामध्ये घेते आणि हातातच ठेवते. एकदा काव्या मला केक भरवेल, परंतु तसं होत नाही. ती त्याच्याकडे पाहत राहते. जीवा आता म्हणतो, अरे चला एकमेकांना चांगले हसत हसत केक भरवा बरं. काव्याला हे ऐकून खूप धक्का बसतो आणि ती रागातच जीवाकडे पाहते. त्यानंतर जीवा म्हणतो, मी एक काम करतो ना, तुमच्या दोघांचा असा छान फोटो क्लिक करतो की पुढच्या वेळेस आज जसं केकवरती AIने स्माईल आणलं आहे तसं पुढे AI करायची गरज लागणार नाही. जीवाचं हे वाक्य अगदी तुटकपणे तो बोलून गेलेला असतो. हे ऐकून काव्याच्या डोळ्यात अगदी पाणी चाललेलं असतं. त्यानंतर तिथून तो हसतो आणि म्हणतो, मिथुन म्हणतो I like दिस असं म्हणून नेहमीचा डायलॉग त्याने मारलेला असतो. पार्थसुद्धा गालातच हसतो. जेव्हा कोणत्या इंटेन्शनने हे सगळं बोलतोय हे काव्याला पूर्णपणे समजलेलं असतं आणि तिला राग आलेला असतो. जेव्हा सारखाच तिला फोर्स करत असतो, कमॉन मिसेस काव्या. हे ऐकून काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते. जीवाकडे पाहतच राहते तर जीवालाही थोडा धक्का बसतो की मी हे काय बोलून गेलो आहे कळतच नाही आहे. जीवा म्हणतो, अहो काव्या ऐक ना, भरव तुझ्या नवऱ्याला केक भरव, मी कॅमेरा ऑन करतो. त्यानंतर काव्या पार्थकडे पाहते. जीवाला हे पाहून अजूनच राग आलेला असतो. त्यानंतर तो फोन तसाच चालू ठेवतो आणि म्हणतो आवरा पटकन. त्यावेळी पार्थ म्हणतो हो हो कॅमेरा ऑन आहे. त्यानंतर फोटोमध्ये जरा हसू यायला हवंय ना, चेहऱ्यावरती हसू ठेवा. काव्या लगेच आपली नजर चोरते आणि केककडे पाहत राहते, फोटोकडे पाहत राहते आणि म्हणते हा फोटो केकवरचा AI केला आहे म्हणून यावरती स्माईल आहे आपल्या दोघांच्या फोटोमध्ये, परंतु आपल्या संसारामध्ये कसं तुम्ही AI करणार? माझं प्रेम तुम्हाला AIने मिळणार आहे का? हे ऐकून सर्वांना खूप वाईट वाटलेलं असतं आणि तिने डायरेक्टली प्रश्न विचारलेला असतो, माझं प्रेम तुम्हाला सहजासहजी भेटणार नाही आहे, प्रेम तरी कसं तुम्ही AI करणार असं ती सांगत असते. तुम्ही मला एकदाही विश्वासात घेऊन तुम्हाला सांगावं असं वाटलं नाही, हे ऑलरेडी तुम्हाला सगळं माहिती होतं ना, का केलं तुम्ही असं? असा जाब ती पार्थला विचारत असते, ओरडत असते, तुम्ही माझ्याबरोबर खोटेपणा केला आहात, तुम्ही का नाही सांगितलं मला? तुम्हाला माहिती आहे या गोष्टी मला आवडणार नाही, तरी सेलिब्रेशनचे हे नाटकं, फुकटची तयारी का केली तुम्ही? हे सर्व काव्याचं बोलणं ऐकून नंदिनीला शॉकच बसलेला असतो, कारण पुन्हा काव्याचं ॲज युजल सुरू झालेलं असतं. नंदिनीला वाटतं तेव्हा वसूला देखील खूप आनंद होतो, कारण काव्याकडून याच गोष्टीची अपेक्षा तिला होती आणि तिला माहीत असतं म्हणून मंजूकडे ते पाहते आणि मंजूसुद्धा हसत असते. काव्या रागातच म्हणते, हो पार्थ, मी आता कुठे तुमच्यासोबत नीट बोलायला सुरुवात केली होती, पण नाही, मी चुकलो, तुमच्यावरती उगीच जास्त अपेक्षा ठेवला मी तुमच्याकडून. हे ऐकून नंदिनीला धक्का बसतो तर जीवा हा दुसरीकडे पाहत असतो आणि काव्याचं बोलणं तो ऐकत असतो, कारण त्याच्या डोळ्यात देखील पाणी असतं. काव्या आता विचारते, पार्थ तुम्हाला जरासुद्धा वाटत नाही आहे का की मला सांगावं, एवढी मोठी चूक तुम्ही कसं काय करू शकता? तुम्ही आता ही चूकसुद्धा हे कराल का? असा जाब ती पार्थला विचारत असते. नंदिनी थोडा पुढाकार घेणार असते, कारण काव्याचं तोंड गप्प व्हायलाच तयार नसतं. त्यानंतर ती उगाच पार्थला काही पण बोलत असते, त्यांचा अपमान करत असते, हे नंदिनीला नको असतं. तेव्हा मानिनी आणि विक्रम हे दोघे एकमेकांकडे पाहतात. त्यानंतर नंदिनी रागातच विचारते, काव्या हे काय बोलतेस तू? तुला तुझं तरी कळतंय का? हे बघ, आता वसू आत्या खूपच तिला उचकावत असते. काव्या आजच्या दिवशी तरी नको ना रागवूस बाळा, असं ती म्हणत असते. पार्थवर तुझ्या नवऱ्यावरती खूप जीव आहे ना, नवरा बायकोंमध्ये जे काही भांडण झाले असेल ना ते रूममध्ये जाऊन तुम्ही मिटवा, इथे आमच्यासमोर अजिबात नाही. छान हस बरं बाळा. आणि पार्थला तुझ्या नवऱ्याला केक भरव बरं, सगळ्यांना केक खाण्यासाठी थांबले आहेत, तुझ्या नवऱ्याने केक नाही खाल्ला तर आम्ही कसं खाईल बरं, असं ती उगाचच तिला उचकवत असते. आणि काव्याला या गोष्टीचा खूप राग आलेला असतो. तिचं बोलणं पुन्हा पुन्हा तिला त्रासदायक ठरत असतं. तिचे तेच ते शब्द ऐकून काव्या रागारागाने केक घेते आणि वसू आत्याच्या तोंडात कोंबत असते आणि म्हणते, हा घ्या केक, तुम्हाला खायचा होता ना. पूर्ण तोंडात तिचा केक भरते आणि हे पाहून आता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा वसू तोंडाला हात लावून तशीच उभी राहते. काव्याकडे खूप आश्चर्याने पाहते आणि घरातील सगळेजण शॉक झालेले असतात. त्यानंतर कॅमेरा देखील खाली ठेवलेला असतो. जे बच्चे कंपनी असतात ते आमचं शूट करत असतात. इथे आपल्याला पाहायला मिळत आहे काव्याने अपमान केलेला असतो. नंदिनीला खूपच राग येतो. मंजिरी पुढे धावत येते, मंजू पुढे धावत येते आणि म्हणते, दादा डोकं फिरलं आहे का या मुलीचं, हिला उपचारांची गरज आहे. तेव्हा काव्या तिच्यावरती जोरात खेकसते आणि म्हणते, उपचारांची गरज मला नाही आहे समजलं, तुम्हाला गरज आहे. अशी डोकं फिरवणारी माणसं आजूबाजूला असल्यानंतर माझं डोकं तर फिरणारच ना. आता विक्रमला ऐकून खूप राग येतो. तो म्हणतो, इनफ is enough. विक्रम देखील खूप चिडलेला असतो. काव्याकडे त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, रूममध्ये तुम्ही. तो म्हणतो, मी तुला समजावून सांगून आलो होतो ना आत्ताच ह्या गोष्टी, पुन्हा तू अशी वागते. काव्या म्हणते, हो खूप छान समजावून सांगता विक्रम काका तुम्ही, मला सगळ्या गोष्टी पटतायत, पण मला जसं समजावून सांगितलं तसं घरातल्यांना सुद्धा तुम्ही समजावून सांगू शकता ना. त्यांच्याकडे बघा तरी, ते मला कसं उचकवत आहेत हे कळत नाही का तुम्हाला, अशी तिची बाजू ती मांडत असते. मानिनी खूप चिडलेली असते आणि म्हणते, एक मिनिट, आज तर काय तू लिमिटच क्रॉस करायचं ठरवलं आहेस का? काय बोलते आहेस तू, काय वागते आहेस हे तुझं तुला तरी कळत आहे का?